Priyanshu Kshatriya उर्फ बाबू छत्री, नशेतल्या वादातून त्याचा झालेला वाईट शेवट, गळ्यावर झालेले वार आणि वायरने बांधून फेकलेला मृतदेह. झुंड चित्रपटातल्या या बाबू छत्रीच्या हत्येचं प्रकरण हादरवून टाकणार होतं, पण आता त्याच्याही पेक्षा भयंकर गोष्टी या प्रकरणाच्या तपासात समोर येत आहेत. अमिताभ बच्चन यांच्यासारख्या महानायकासोबत ज्याला चित्रपटात झळकण्याची संधी मिळाली, तो चमकला, त्याचं कौतुकही झालं, पण तो नशेत मात्र कायम अडकलेला राहिला. आणि आता याच प्रकरणात थेट ड्रग्ज पर्यंतचे विषय समोर येत आहेत. हेच सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, माझं नाव सुधीर काकडे, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. काही वर्षांपूर्वी नागपूरच्या एका रेल्वे पटरीजवळ, एका झोपडपट्टीजवळ नागराज मंजुळे फिरत होते. त्यांच्या टीमची तयारी सुरू होती झुंड चित्रपटासाठी. तिथंच रेल्वेतून कोळसा पाडून तो विकणाऱ्या काही मुलांना नागराज मंजुळे आणि त्यांच्या टीमनं पाहिलं आणि त्या मुलांनीही नागराज मंजुळेंना पाहिलं. मुलांना वाटलं पोलीस आहे म्हणून ते पळाले, पण नंतर टीमच्या हातातले कॅमेरे वगैरे बघून त्यांना कळलं की शूटिंगचे वगैरे काहीतरी भानगड आहे. तेव्हा ते परत तिथं आले आणि चर्चा झाली. तेव्हा नागराजच्या टीमने त्यांना विचारलं, चित्रपटात काम कराल का? त्यातला एक मुलगा हो म्हणाला, तो तयार झाला आणि त्याला रोल मिळाला. त्याचंच नाव होतं Priyanshu Kshatriya, म्हणजे तुमच्या चित्रपटातला बाबू छत्री. स्लम सॉकरचे प्रणेते विजय बारसे यांच्या प्रवासावर आधारित असलेल्या झुंड चित्रपटात प्रियांशूने फुटबॉल खेळाडूची भूमिका केली होती. अमिताभ बच्चन यांच्यासोबत तो स्क्रीनवर दिसला, त्याचं कौतुक सुद्धा झालं, पण रिअल लाईफमध्ये प्रियांशू गुन्हेगारी प्रवृत्तीचाच होता. त्याच्यावर चोरीचे सुद्धा गुन्हे दाखल होते आणि या प्रकरणानंतरही तो अनेकदा चर्चेत होता. आता मेन विषय त्याच्या हत्येचा, तर या हत्येच्या प्रकरणात ड्रग्ज कनेक्शन समोर आलेलं आहे. घडलं असं की प्रियांशूचा काही दिवसांपूर्वी त्याचा मित्र असलेला ध्रुव साहू सोबत पैशांवरून वाद झालेला होता. दोघांमध्ये एकदा मारामारी सुद्धा झाली होती, पण मित्रांनी मध्यस्थी केली आणि तो वाद मिटवला होता. सात ऑक्टोबरला प्रियांशू आणि ध्रुव पुन्हा भेटले, म्हणजेच मंगळवारी संध्याकाळी ते नागपूरच्या जरीपटका भागात भेटले. बराच वेळ रात्री उशिरापर्यंत सोबत होते. आठ ऑक्टोबर सुरू झाला आणि दोघंही पडक्या एका घरामध्ये तिथं ते नशेचं सेवन करत बसलेले होते. आतापर्यंत माहिती अशी होती की दोघांनी दारू पिलेली होती, पण आता या प्रकरणात ड्रग्ज कनेक्शन समोर आलेलं आहे. प्रियांशू आणि ध्रुव दोघांनीही एम डी ड्रग्जची नशा केलेली होती अशी माहिती समोर आलेली आहे आणि त्याचाच परिणाम त्यांच्या डोक्यावर, शरीरावर भयंकररित्या झालेला होता. हे तेच एम डी ड्रग्ज आहे ज्याची अवैध बाजारात किंमत ही जवळपास तीन ते चार हजार रुपये ग्रॅम पर्यंत असते. अत्यंत भयंकर हे सगळं ड्रग्ज असतं आणि याचाच परिणाम त्यांच्यावर मेंटली झालेला होता. मेंटली ते डिस्टर्ब झालेले होते. इथंच त्यांच्यात वाद झाला आणि ध्रुवने प्रियांशूच्या गळ्यावर वार केले आणि अत्यंत वाईट पद्धतीनं त्याला वायरमध्ये गुंडाळून पुढे फेकून दिलं.
Priyanshu Kshatriya उर्फ बाबू छत्रीच्या या हत्या प्रकरणात पोलिसांनी प्रियांशूच्या बहिणीच्या तक्रारीवरून ध्रुव विरोधात गुन्हा दाखल केला आहे. त्याला अटकही झाली आहे. त्याला पुढे शिक्षाही होईल, पण हा प्रश्न इथंच संपत नाहीये. कारण महाराष्ट्रात आज अनेक शहरांमध्ये अनेक गुन्ह्यांमध्ये अशीच एकवीस बावीस वर्षांची नशेच्या विळख्यात अडकलेली मुलं सापडत आहेत. कधी त्या नशेचं नाव माल असतं, कधी बटन असतं, तर कधी आणखी काही. पण परिणाम एकच असतो, तो परिणाम असतो तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं, कुटुंब उद्ध्वस्त होतं. या सगळ्या परिस्थितीला जबाबदार कोण आहे हा प्रश्नही महत्वाचा आहे. बॉलिवूडच्या महानायकासोबत काम करण्याची संधी मिळाली, मोठं कौतुक सुद्धा झालं, पण प्रियांशूला नशेतून आणि गुन्हेगारीतून काही बाहेर पडता आलं नाही आणि अखेर त्याचा शेवटही त्याच नशेच्या आणि गुन्हेगारीच्या जगतात झाला. त्यामुळे सध्या नागपूरमध्ये आणि एकूणच कलाकारांमध्ये या सगळ्या प्रकरणाबद्दल हळहळ व्यक्त होते. तुम्हाला या सगळ्या विषयांबद्दल काय म्हणायचंय ते तुम्ही कमेंट करायला विसरू नका. सध्या इथेच थांबूयात. तुम्ही लोकमत पाहत राहा.